राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे संस्थापक अध्यक्ष खासदार शरदचंद्रजी पवार साहेब यांचा आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अल्पसंख्याक यवतमाळ जिल्हाध्यक्ष जावेद अली काझी यांच्यातर्फे एक बुक आणि एक पेन विद्यार्थ्याला देऊन लेट अल्ताफ अली काझी प्राथमिक शाळेत साजरा करण्यात आला. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार संस्थापक अध्यक्ष लोकनेते खासदार आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांचा वाढदिवस सर्व विद्यार्थ्यांच्या समोर साजरा करण्यात आला. यावेळी विद्यार्थ्यांतर्फे साहेबांना शुभेच्छा देण्यात आल्या. कार्यक्रमाला प्रमुख अध्यक्ष म्हणून लाभलेले अल्पसंख्याक जिल्हाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्ष जावेद अली काझी यांनी सांगितलं की पवार साहेब हे लोकनेते आहेत. त्यांनी देशाच्या जनतेच्या दृष्टिकोनानं शेतकरी असो, उद्योग असो, खेळ असो, खूप चांगलं काम आणि निर्णय घेतलेत असं प्रतिपादन केलं. यावेळी सूत्रसंचालन दिनेश गायकवाड सर यांनी केले. तर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सानिया सय्यद मॅम, रीना केवट मॅम, नम्रता केवट, आरती आत्राम, तबस्सुम चाऊस यांनी प्रत्येक विद्यार्थ्याला एक बुक आणि एक पेन वाटप करून पवार साहेब यांचा वाढदिवस जल्लोषात साजरा करण्यात आला. त्यानंतर सर्व विद्यार्थ्यांनी पवार साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या. आपणास उत्तम आरोग्य, निरामय दीर्घायुष्य लाभो ही सदिच्छा. साहेब सतायुषी व्हा. राजकारणातील खरा वस्ताद, चाणक्य मुत्सद्दी नेता, लोकनेते पद्मविभूषण यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला.
देशाचे माजी मुख्यमंत्री, लाडके नेते, लोकनेते, खासदार, केंद्रीय कृषी मंत्री, पद्मविभूषण माननीय शरदचंद्र शरदचंद्रजी पवार साहेब यांचा आज वाढदिवस इथे साजरा होत आहे. तरी माननीय शरदचंद्रजी पवार साहेब यांना आमच्या late Altaf Ali Kazi primary English medium school तर्फे, लहान लहान छोट्या विद्यार्थ्यांतर्फे वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा साहेब.
प्रतिनिधी सय्यद वकील रुई, N T V news Marathi, Yavatmal.